मित्रांनो, तुम्ही कधी प्रेताशी लग्न याबद्दल ऐकलं आहे का? पहिल्यांदा ऐकल्यावरच अंगावर काटा येतो, पण विश्वास ठेवा, ही काही बनावट गोष्ट नाही. महाराष्ट्रात विशेषतः काही दुर्गम भागात अशी प्रथा आजही जिवंत आहे आणि या प्रथेचं मूळ इतकं खोल आहे की जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा तुमचं डोकं गरगरायला लागेल. ही गोष्ट अनिकेत नावाच्या तरुणाची आहे. पुण्यात शिकणारा अगदी आपल्यासारखा साधा मुलगा, पण त्याला नेहमी एकच आकर्षण होतं, अशा गोष्टी जे लोकांना भीतीदायक वाटतात. लोककथा, श्राप, प्रेत, देवता आणि जुन्या प्रथा यात त्याची खूप रुची होती. एकदा त्याने सोशल मीडियावर एक पोस्ट वाचली, रत्नागिरी जिल्ह्यातल्या एका गावात आजही प्रेताशी लग्न करण्याची प्रथा आहे. त्याने ती पोस्ट सेव्ह केली आणि तेव्हाच ठरवलं, हे खरं आहे का ते मी जाऊन तिथे पाहणार. गावाचं नाव धरणगाव होतं. अनिकेत विचार केला, अरे हेच तर सगळ्यात इंटरेस्टिंग आहे ना, रात्री लग्न होतात आणि ते पण जिवंत माणसांची नाहीत. यात अनिकेतला खूप उत्साह वाटला. तो निघाला गावाकडे. 2 दिवस प्रवास करून शेवटी धरणगावाच्या जवळ पोहोचला, पण इथून पुढे जाण्यासाठी कुठलाच रस्ता नव्हता. आसपासच्या गावातल्या लोकांना विचारलं तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच भाव होता, भय. तरी एक म्हातारा शेतकरी म्हणतो, त्या गावाचं नाव पुन्हा कधीही तोंडावर घेऊ नको, रात्री तिथं माणसं राहत नाहीत. अनिकेतने सरळ दुर्लक्ष केले. तो लगेच मोबाईल काढला, गुगल मॅप बघितला तर काहीच दिसत नव्हतं. त्याने गाडी तशीच रस्त्याच्या कडेला ठेवली आणि चालायला सुरुवात केला. डोंगर उतरत उतरत शेवटी एक जुना फाटक त्याला दिसलं, लाकडाचं गंजलेलं आणि त्यावर लिहिलं होतं, पुढे लग्न केवळ मृतांच्या इच्छेप्रमाणे. तो हसला, फोटो काढला आणि आत गेला. आत गेल्यावर एकदम गाव शांत होतं, घरं रिकामे होते, झाडांच्या सावल्या जमिनीवर पसरलेल्या आणि सगळीकडे एक गंध, जुन्या फुलांचा, धुपांचा आणि ओलसर मातीचा. त्या वातावरणात काहीतरी जिवंत होतं, पण दिसत नव्हतं. संध्याकाळ झाली. त्याने ठरवलं एका घरात थांबायचं. मग शोधत शोधत त्याला एक घर दिसलं. ते घर दिसायला सगळ्यांत व्यवस्थित होतं. भिंती अजून ठीक होत्या, छप्पर कोसळलेलं नव्हतं. आत गेल्यावर त्याला एक जुनं चित्र दिसलं, वधूच्या पोशाखात एक स्त्री, पण तिचा चेहरा अंधारात झापलेला. खाली लिहिलेलं होतं, तिचं लग्न प्रेताशी झालं. अनिकेतला वाटलं हे लोकांची अंधश्रद्धा आहे, ही गोष्ट खरी नसेल. तो रात्री तिथे झोपी गेला. अर्ध्या रात्री झोपेत त्याला एक आवाज ऐकू येतो, तुझीच वाट पाहत होत्या. अनिकेत एकदम गडबडीने उठला. त्याचं अंग थरथरू लागलं. त्याने मोबाईल चालू केला तर स्क्रीन ब्लॅक दिसत होती. खिडकीतून बाहेर पाहिलं तर गावाच्या मध्यभागी मंद उजेड दिसतो. तो धाडस करतो आणि बाहेर जातो. गावाच्या चौकात काही लोक पांढऱ्या कपड्यांत उभे होते. काहीतरी विधी चालू होती. एक मुलगी पांढऱ्या साडीमध्ये फुलांच्या हारात उभी होती. सगळे मंत्र म्हणत होते, पण आवाज विचित्र वाटत होता. शब्द उलटे ऐकू येत होते. अनिकेत हळूच लपून जवळ गेला आणि त्याच क्षणी तिथली ज्योत विझली आणि एकदमच तिथले सगळेजण त्याच्या समोर आले आणि एकटक त्याच्याकडे पाहू लागले. तो दचकला आणि लगेच मागे फिरला. तो पळत पळत परत त्या घरात गेला आणि आतून दरवाजा बंद केला. बाहेरून कोणीतरी हळूवार दरवाजावर बोटाने ठोके मारत होतं आणि म्हणत होता, दार उघड अनिकेत.
तो आवाज ओळखीचा वाटला, जणू त्याच्याच मित्राचा आहे. पण तरीही त्याने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला नाही. रात्रभर तो खिडकीतून बाहेर पाहत बसला होता. थोड्या वेळाने सकाळ झाली, पण गावात अजूनही एकही माणूस दिसत नव्हता. सगळं पुन्हा शांत होतं. त्याने ठरवलं, आता इथून बाहेर पडायचं. बाहेर येता क्षणी त्याला तेच मंडप पुन्हा दिसलं, पण यावेळेस एका कोपऱ्यात त्याला त्याचं नाव लिहिलेलं पत्र दिसलं. अनिकेत आणि रेवती यांचा विवाह आज रात्री 12ला. त्याला प्रश्न पडला, हे रेवती कोण आहे? त्याने ते नाव आधी कुठेच पाहिलं नव्हतं, पण तो जास्त विचार करत थांबला नाही. त्याला काहीतरी बरोबर वाटत नव्हतं. तो लगेच गाव सोडून बाहेर जायला सुरू केला. समोर वाटेत त्याला एक बाई भेटली. काळी साडी, डोक्यावर पांढरी ओढणी. ती म्हणाली, तू इथून जाऊ शकत नाहीस. इथे जे लग्न होतात ते कायमचे असतात. त्याने विचारले, हे सगळं कोण करतं? कोण ठरवतं हे प्रेताशी लग्न? ती हसली आणि म्हणाली, जे लोक मरतात पण त्यांचं लग्न व्हायचं बाकी राहतं, त्यांची आत्मा शांत होत नाही. मग गावातला कोणीतरी त्यांचं लग्न पूर्ण करतं जिवंत माणसाशी. ती बाई पुढे म्हणाली, कधी कधी ते लग्न बळजबरीने नसतं, आत्मा स्वतः निवडते पती किंवा पत्नी. त्या क्षणी अनिकेतच्या अंगावर शहारे आले. त्याला लक्षात आलं, काल रात्री ज्याचं लग्न होणार होतं बहुतेक तो स्वतःच होता. तो पळाला, पण मागून पुन्हा तोच आवाज, अनिकेत, लग्न अपूर्ण राहिलं. अनिकेत पळत पळत गावाबाहेर आला. तो गावाबाहेर येताच सगळं गायब झालं. झाडं वगैरे सगळं शून्य झालं. फक्त धूर दिसत होता. तरी तो हळूहळू समोर जात गेला आणि थेट गाडीपर्यंत पोहोचला. तिथून त्याला परत सगळं दिसायला लागलं. तो वेळ वाया न घालवता गाडी चालू केला आणि निघाला. 2 दिवसांनी तो पुण्यात पोहोचला, पण आता त्याच्यात काहीतरी बदल झाले होते. बोलणं कमी, डोळ्यांत थकवा आणि रात्रीच्या वेळी तो स्वतःशीच बोलायचा. असंच काही दिवस गेले. एका रात्री त्याने मित्राला सांगितलं, मला वाटलं की मी तिथे प्रेत पाहायला गेलो होतो, पण कदाचित मी तिथे लग्न करायला गेलो होतो. त्याचा मित्र हसायला चालू केला. तो जास्त सिरियस घेतला नाही आणि हे स्वाभाविक होतं. पण त्याच रात्री त्याच्या रूममेटने त्याला खिडकीत उभं टाकलेलं पाहिलं. पांढरा हार गळ्यात होता, डोळे बंद होते आणि कुणाशी तरी हळू आवाजात बोलत तो म्हणत होता, आता तू शांत राहा, माझं वचन पूर्ण झालं. त्याचा मित्र हे सगळं काही नाटक समजत होता. तो परत झोपी गेला. दुसऱ्या दिवशी तो जेव्हा झोपेतून उठला तेव्हा त्याला अनिकेत कुठे दिसतच नव्हता. त्याचा मोबाईल, त्याची बॅग सगळं रूममध्येच होतं आणि दरवाजावर एक फोटो लावलेली होती, त्याच्या लग्नाचा फोटो, ज्यात तो होता पण वधूचा चेहरा मात्र धुसर होता, पण डोळे ओळखीचे वाटत होते. अनिकेत गायब झाल्यापासून 2 आठवडे झाले होते. त्याचे मित्र त्याला कॉल करत राहिले, पण प्रतिसाद काहीच नाही. पोलिसांकडे रिपोर्ट दिला, पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. कुणालाच कल्पना नव्हती की तो शेवटचं कुठे गेला होता. त्याचा एक जवळचा मित्र रोहित त्याच्या फोनमधल्या फोटोज पाहतो. त्यात एक फोटो दिसला जो बाकी सर्वांपेक्षा वेगळा होता. फोटोमध्ये एक मंडप, फुलं आणि एका कोपऱ्यात एक पाटी, धरणगावात आपलं स्वागत आहे. रोहितने तो फोटो झूम केला. त्या पाटीवर फुलांनी झाकलेलं एक वाक्य दिसत होतं, पुढे लग्न केवळ मृतांच्या इच्छेप्रमाणे. त्याच क्षणी त्याला आठवलं, अनिकेत नेहमी म्हणायचा, धरणगावात प्रेताशी लग्न ही एक खरी प्रथा आहे, मी जाणार आहे ते पाहण्यासाठी. ही गोष्ट रोहितला लक्षात आली. तो तिथे गेला होता. रोहितला वाटलं जे काही झालं त्याचा शेवटही तिथेच झाला असेल. त्याने दोन माणसं घेतले आणि रत्नागिरीकडे निघाला. गावाचे नेमकं कोऑर्डिनेट गुगल मॅपवर सापडले नाहीत, पण रस्त्यात एक चहाच्या स्टॉलवर एक वृद्ध बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर विचित्र शांतता होती. रोहितने विचारलं, काका, धरणगाव कुठं येतं? तो वृद्ध व्यक्ती थेट डोळ्यांत बघितला आणि म्हणाला, तुम्ही काय शोधताय, गाव की ते लग्न? रोहित थबकला. लग्न म्हणजे? तो वृद्ध म्हणाला, ज्याचं लग्न झालं त्याचं शरीर परत येत नाही, फक्त आत्मा फिरत राहतो. गाव सापडेल पण रस्ता नाही, कारण ते गाव स्वतः ठरवतं कोणाला आत घ्यायचं आणि कोणाला नाही. हे ऐकून सगळे मौन झाले, पण त्यांना अनिकेतला काहीही करून शोधायचं होतं. ते तिघे गाडीने पुढे गेले. जसं जसं जंगल वाढत गेलं, वातावरण बदलायला लागलं. शांतता, ते पण अशी की स्वतःचा श्वास ऐकू येत होता. संध्याकाळी अचानक समोर एक फाटक दिसलं, अगदी तसंच जसं अनिकेतच्या फोटोमध्ये होतं. त्यावर अजूनही तेच लिहिलेलं होतं, इथून पुढे लग्न केवळ मृतांच्या इच्छेप्रमाणे. रोहित म्हणाला, हेच ते गाव. आणि ते सगळे आत गेले. गाव ओसाड दिसत होतं, पण प्रत्येक घरात फुलं, हारं, धूप होती. जणू कालच इथे काहीतरी विधी झाला आहे. गावाच्या मध्यभागी एक छोटं मंदिर होतं. त्याच्या आतल्या भिंतीवर वेगवेगळ्या जोडप्यांचे फोटो लावलेले होते, पण सगळ्या फोटोमध्ये वधूचा चेहरा धुसर होता. एका कोपऱ्यात एक कोरी जागा होती, जणू अजून एक फोटो बसवायचा बाकी होता. रोहित म्हणाला, आपण आज रात्री थांबू, उद्या सकाळी शोध सुरू करू. ते एका घरात थांबले. रात्र झाली, सर्वजण झोपले. मध्यरात्री एक आवाज ऐकू येतो, ढोल, शहनाई आणि मंत्रोच्चार. रोहित उठला आणि बाहेर गेला. त्याने पाहिलं, गावाच्या चौकात मंडप सजवलेलं होतं. सगळे लोक पांढऱ्या कपड्यांत होते आणि तिथे एक वर उभा होता. रोहितने पाहिले, तो अनिकेत होता. त्याच्या चेहऱ्यावर शांत भाव, पण डोळ्यांत पोकळी. त्याच्या समोर एक मुलगी, ती हसत होती, पण तिचा चेहरा काळसर आणि डोळे खोल गेलेले होते. रोहित आवाज दिला, अनिकेत. पण एकदमच रोहितच्या डोळ्यासमोर अंधार आला. सकाळी तो उठल्यावर त्याचे दोन पार्टनर त्याच्या भोवताल होते. सकाळी रोहित मंदिरात परत गेला. भिंतीवर आता नवाच फोटो होता, अनिकेत आणि रेवती विवाह संपन्न. म्हणजे ती कोरी जागा आता भरली होती. रोहित थक्क झाला. त्याने फोटो जवळून पाहिलं आणि त्याला दिसत होतं, फोटोत आणखी एक आकृती होती मागच्या बाजूला, आणि तो व्यक्ती स्वतः रोहितच होता. म्हणजे फोटोमध्ये रोहित पण दिसत होता. तो धावत बाहेर आला, पण आता गावात सगळं बदललेलं होतं. घरं जुनी नव्हती, नवीन वाटत होती. झाडं ताजी, फुलं टवटवीत, जणू गाव नवीन झालं होतं. तेवढाच त्याला काळ्या साडीत एक बाई दिसली. ती हसली आणि म्हणाली, आता गावात नव्या वराची गरज नाही, लग्न पूर्ण झालं. रोहित घाबरला, मागे सरकला. तो म्हणाला, तू कोण?
ती म्हणाली, मी या प्रथेची रखवालदार आहे. जो बाहेरच्या जगातून आत येतो त्याचं नाव पुढं लिहिलं जातं. हे ऐकल्यावर रोहितने लगेच गाव सोडायचा निर्णय घेतला. तो त्याच्या पार्टनर्सला शोधतो तर कोणी सापडलंच नाही. तो एकटाच निघाला. बाहेर पडताना त्याला वाटेत एक चांदीचा हार पडलेला दिसला. त्याने तो उचलला आणि गावाबाहेर धावत निघाला. रस्त्यावर पोहोचल्यानंतर त्याने गाडी सुरू केली, पण गाडी बंद पडली. त्याने आरशात पाहिलं तर मागच्या सीटवर तीच बाई बसलेली होती. ती हसत होती. आता ही तीच बाई होती जी अनिकेतला पण रस्त्यात भेटली होती. या ठिकाणी रोहित किंचाळला, गाडीच्या बाहेर आला. तो समोर पळत होता, पण मागून आवाज आला, तू साक्ष होतास. त्या घटनेनंतर रोहितचाही काही पत्ता लागला नाही. अनिकेत आधीच गायब झाला होता आणि आता रोहितही नाही. काही दिवसांनी त्याच्या कुटुंबियांनी पोलीसमध्ये तक्रार केली, पण जेव्हा तपास सुरू झाला तेव्हा एक गोष्ट स्पष्ट झाली. धरणगाव ज्याचं नाव त्यांनी सांगितलं होतं त्या नावाचं कोणतंही गाव नकाशावर नव्हतं. पोलीस त्या दिशेला गेले, पण ज्या ठिकाणी गाव असावं असं म्हटलं गेलं होतं तिथे फक्त एक ओसाड रान होतं. तुटलेली मंदिरं, गवताने भरलेली वाट आणि राखेसारखी सुकलेली माती. स्थानिकांनी सांगितलं, हो इथं काही वर्षांपूर्वी एक वस्ती होती, पण आता ती नाही. तरीही तपासासाठी अधिकारी तिथे थांबले. त्या रात्री वारं जोरात सुटलं आणि आकाश काळ्या ढगांनी भरलं. सगळ्यांनी तंबू लावले आणि झोपी गेले. पण मध्यरात्री एक विचित्र गोष्ट झाली. एक तंबूतल्या अधिकाऱ्याने ओरडून सांगितलं की इथे एक मंदिर दिसत आहे आणि मंदिराच्या दारात कोणीतरी बसलेला आहे. पण जेव्हा ते सगळे तिथे पोहोचले तेव्हा एक जुनी पाटी त्यांना रस्त्यात दिसली. त्यावर फुलांची माळ आणि कुंकवाचा ठिपका. त्या जागेवर माती ओली होती आणि तिथून आत मंदिराकडे जाणाऱ्या पावलांचे ठसे ओले होते, पण नंतर अर्ध्यात गायब होते. सगळ्यांनी शोध घेतला, पण मंदिराच्या आत फक्त राखेचा ढीग आणि जळलेली चूल होती. त्या राखेच्या ढिगामध्ये सगळे पोलीस बघत होते. कुणालाच काही कळत नव्हतं. रात्रीचं वातावरण जड झालं होतं. आकाशात चंद्र धुसर दिसत होता आणि वाऱ्याने सगळीकडे धूळ उडत होती. एक अधिकारी हळू आवाजात म्हणाला, इथं कोणीतरी पूजा केली, पण किती दिवसापूर्वी? दुसरा म्हणाला, नुकतीच, ही माती अजून ओली आहे. त्यांनी आजूबाजूला शोध घेतला, पण तिथं काहीच नव्हतं. ना झोपडी, ना वस्ती, ना माणसाचा आवाज. फक्त मंदिरासमोर जमिनीवर एक जुनी फोटो फ्रेम पडलेली होती. त्यात रोहितचा फोटो होता, पण त्याच्या बाजूला एक मुलगीही होती जिचा चेहरा जळालेला होता. एका पोलिसाने तो फोटो उचलला आणि त्याच क्षणी एक झोत वाऱ्याचा आला. सगळे दिवे विझले. काही क्षण अंधार झाला. मग कोणीतरी दूरवरून मंद आवाजात म्हणालं, विधी अधुरी राहिली आहे. सगळे हादरले. टॉर्च लावला, पण आता मंदिरासमोर ती फोटो फ्रेम नव्हती. जमिनीवर फक्त ओले ठसे होते. सकाळी तपासाचं पथक परत आलं. रिपोर्ट लिहिला गेला. गाव आढळलं नाही, संशयास्पद हालचाल नाही, पण पुरावे अंशात मिळाले.
ते सगळे परत गेले. नंतर तपासात काहीही मिळालं नाही. त्या घटनेनंतर काही महिन्यांनी एक स्थानिक रिपोर्टरने ती केस उचलली. त्याने एक व्हिडिओ डॉक्युमेंटरी बनवायचं ठरवलं, प्रेताशी लग्न महाराष्ट्रातील रहस्यमय प्रथा. तो त्या गावाच्या दिशेने गेला, GPS लावला, पण सिग्नल नव्हतं. त्याला पण तीच पाटी दिसली. ते समोर गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या गावाबाहेर त्याचा कॅमेरा रस्त्याच्या कडेला सापडला. रेकॉर्डिंगमध्ये शेवटच्या काही सेकंदात तो चालत जाताना फक्त एवढंच दिसत होतं. स्थानिकांचा विश्वास आहे की प्रेतांशी लग्न झालं की तो आत्मा पुढचा बळी शोधतो, जो त्या विधीचा साक्षीदार ठरतो. त्या व्यक्तीच्या जीवनात अनोळखी फोटो, हळदीच्या ठिपक्या किंवा ओले ठसे दिसू लागतात आणि काही दिवसांनी ती व्यक्तीही गायब होऊन जाते. जे लोक त्या मंदिराचा शोध घेतात त्यांना लोकेशनचा शेवटचा बिंदू कायम एकच दाखवतो, धरणगाव मंदिर चौक, पण प्रत्यक्षात त्या नावाचं ठिकाण अस्तित्वातच नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.